गोरेगाव येथील सेवानिवृत्त मध्यवर्ती सहकारी बँकेचे सब इन्स्पेक्टर तथा गोरेगावचे उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांच्या परिवाराकडनं गेल्या 37 वर्षापासून श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सवानिमित्त भजन, कीर्तन, दहीहंडी आदी कार्यक्रमांसह महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. संपूर्ण भारत देशामध्ये विविध ठिकाणी श्रीकृष्ण गोकुळ अष्टमी जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. तर हिंगोली जिल्ह्यातही ठिकठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा केला जातोय. तर गोरेगाव येथील मध्यवर्ती सहकारी बँकेचे सब इन्स्पेक्टर तथा गोरेगावचे उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांच्या निवासस्थानी श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. उपसरपंच विश्वनाथ कावरखे हे गेल्या 37 वर्षापासून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भरगच्च कार्यक्रमासह भजन, कीर्तन यासह महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं.
श्रीराम महाराज जांभरुणकर यांच्या कृपा आशीर्वादाने आणि प्रेरणेने जवळजवळ 38 वर्षापासून हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम आमच्या घरी साजरा होते. श्री संत सद्गुरू श्रीराम महाराज हे माझे गुरु होते. आता त्यांचा मुलगा दत्तात्रेय महाराज आणि त्यांची पाचही मुलं, त्यांचे नातू पुरुषोत्तम महाराज हे आणि माझ्या भावकीची कंपनी, मित्र कंपनी आणि गावकरी या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं, प्रेरणेनं, सहकार्यानं सतत इतक्या वर्षापासून हा आम्ही कार्यक्रम करतो. आणि याच्या मागं मूळ जे प्रेरणा असेल तर माझे श्री संत सद्गुरू श्रीराम महाराज यांची प्रेरणा आहे. यांच्या प्रेरणेतून आणि सर्व गावकऱ्याच्या मित्र कंपनीच्या सहकार्यातून, सहकार्य असल्यामुळे मी हा कार्यक्रम अखंड करत आहे.
NTV news Marathi, Hingoli.